व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर आजचा माझा हा ब्लॉग नक्की बघा, खूप छान होणार आहे. तर मी आज बनवणार आहे तुमच्यासाठी आंब्याचा रस, तर ही नक्की बघा तुम्ही. उन्हाळा आला की आपल्याला वाटतं चला आता आंब्याचा रस बनवूया. चला या आंब्याच्या आपण थोडं सालपेटा काढून घेऊया आणि तो पूर्ण छिलून असा मिक्सरमध्ये टाकून घेऊया. आंब्याचे सालपटं काढून घेतल्यानंतर आपल्याला घ्यायचे एक वाटी दूध, एक वाटी साखर आणि ते एक वाटी दूध आणि एक वाटी साखर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आणि ते एकजीव होईपर्यंत मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. बघा मस्त.
त्याआधी चॅनलला माझ्या नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते पूर्ण एकजीव होईपर्यंत आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे आणि फिरवून घेतल्यानंतर तो बघा किती छान दिसत आहे रस. आणि तो एका वाटीत काढून घ्यायचा आहे पातेल्यामध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. मस्त असा रस बनवला आहे आपण, तुम्ही पण ट्राय करा. आणि बनवल्यानंतर त्याला फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर थंड झाल्यानंतर तो पिण्यासाठी पण चांगला आहे आणि चपाती आणि पोळीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. मी जसं बनवलं आहे तसं नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि मस्त असे रस, पुरणपोळी आणि चपाती नक्की खा, कारण उन्हाळ्यात याच्याशिवाय मज्जा नसते.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.